पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. आज दिनांक एकवीस एप्रिल दोन हजार पंचवीस आणि आजच्या व्हिडिओमध्ये काल उशिरापर्यंत अपडेट झालेले आपल्या हाती आलेले राज्यातील खाजगी बाजारपेठेतील तूर बाजारभावाची अपडेट आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न करूया. बघूया काल खाजगी बाजारपेठेत तुरीला काय बाजारभाव मिळाला, सविस्तर अपडेट जाणून घेऊया. तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर पहिली बाजार समिती या ठिकाणी मित्रांनो अहिल्यानगर, या ठिकाणी कमी निघालेले आहे मित्रांनो काल सहा हजार रुपये प्रति क्विंटलपर्यंत, जास्तीत जास्त दर सहा हजार आठशे रुपये, तर सर्वसाधारण दर सहा हजार दोनशे ऐंशी रुपये. त्यानंतर बाजार समिती आहे लासलगाव, कमीत कमी दर पाच हजार चारशे रुपये, जास्तीत जास्त दर सहा हजार सातशे रुपयापर्यंत, तर सर्वसाधारण तुरीचे बाजारभाव सहा हजार चारशे नव्वद रुपये. त्यानंतर दोंडाईचा कमीत कमी दर चार हजार तीनशे रुपये, जास्तीत जास्त दर सहा हजार पाचशे नव्वद रुपये, तर सर्वसाधारण दर सहा हजार चारशे रुपये. त्यानंतर बार्शी वैराग कमीत कमी दर सहा हजार तीनशे ऐंशी रुपये, जास्तीत जास्त दर निघालेले आहे मित्रांनो सहा हजार नऊशे रुपये, तर सर्वसाधारण दर निघालेले आहे सहा हजार सातशे पन्नास रुपये. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे नांदेड, कमीत कमी दर पाच हजार सातशे नव्वद रुपये, जास्तीत जास्त दर सहा हजार आठशे पन्नास, तर सर्वसाधारण दर सहा हजार सातशे वीस रुपये. त्यानंतर बाजार समिती आहे चंद्रपूर, या ठिकाणी लाल तुरीचे कमीत कमी दर निघालेले होते सहा हजार आठशे रुपयापर्यंत, जास्तीत जास्त दर सात हजार दोनशे वीस रुपये, तर सर्वसाधारण दर सात हजार चाळीस रुपये. त्यानंतर बाजार समिती आहे फलटण छत्रपती संभाजीनगर, कमीत कमी दर सहा हजार आठशे रुपये, जास्तीत जास्त दर सहा हजार नऊशे रुपये, तर सर्वसाधारण दर या ठिकाणी सहा हजार सातशे दहा रुपये. त्यानंतर उदगीर बाजार समिती, लाल तुरीला जास्तीत जास्त दर निघालेले आहे मित्रांनो या ठिकाणी चार हजार माफ करा सात हजार चारशे रुपये, कमीत कमी दर सहा हजार नव्वद रुपये, तर सर्वसाधारण दर या ठिकाणी सहा हजार पाचशे रुपये. त्यानंतर भोकर कमीत कमी दर सहा हजार सहाशे रुपये, जास्तीत जास्त दर निघालेले आहे सहा हजार नऊशे रुपये, तर सर्वसाधारण दर सहा हजार आठशे पन्नास रुपये. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे कारंजा, या ठिकाणी लाल तुरीचे जास्तीत जास्त दर सात हजार सहाशे रुपयापर्यंत, कमीत कमी दर सात हजार रुपये, तर सर्वसाधारण तूर बाजारभाव सात हजार दोनशे पन्नास रुपये. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे परळी वैजनाथ, कमीत कमी दर सहा हजार सहाशे रुपये, जास्तीत जास्त दर सहा हजार सातशे पन्नास रुपये प्रति क्विंटल, तर सर्वसाधारण दर या ठिकाणी सहा हजार सातशे रुपये. त्यानंतर रिसोड कमीत कमी दर सहा हजार सहाशे पंच्याहत्तर रुपये, जास्तीत जास्त दर सात हजार रुपये प्रति क्विंटल, तर सर्वसाधारण दर सहा हजार आठशे पन्नास रुपये. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे वैजापूर, कमीत कमी दर सहा हजार एकशे पन्नास रुपये, जास्तीत जास्त दर सहा हजार आठशे पंच्याहत्तर रुपये प्रति क्विंटल, तर सर्वसाधारण दर निघालेले आहे मित्रांनो सहा हजार सहाशे पन्नास रुपये. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे देवणी, कमीत कमी दर सात हजार सव्वीस रुपये, जास्तीत जास्त दर सात हजार दोनशे रुपयापर्यंत, तर सर्वसाधारण दर सात हजार शंभर रुपये. त्यानंतर बाजार समिती आहे मुरुम तूरगज्जर, कमीत कमी तूर बाजारभाव सहा हजार नऊशे पन्नास, जास्तीत जास्त दर सात हजार रुपये प्रति क्विंटल, तर सर्वसाधारण दर या ठिकाणी सहा हजार नऊशे नव्वद रुपये. त्यानंतर बाजार समिती आहे सोलापूर तूर लाल, या ठिकाणी कमीत कमी दर सहा हजार शंभर रुपये, जास्तीत जास्त दर सहा हजार आठशे अकरा रुपये प्रति क्विंटल, तर सर्वसाधारण दर सहा हजार पाचशे रुपये. त्यानंतर बाजार समिती आहे बारामती सुपे, कमीत कमी दर पाच हजार पाचशे रुपयापर्यंत, जास्तीत जास्त दर सहा हजार पाचशे, सर्वसाधारण दर सहा हजार पन्नास. त्यानंतर बाजार समिती आहे लातूर. या ठिकाणी मित्रांनो कमीत कमी दर निघालेले आहे सहा हजार आठशे रुपये, जास्तीत जास्त दर सात हजार पाचशे रुपयापर्यंत, तर सर्वसाधारण दर सात हजार शंभर रुपये. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे अकोला तूर लाल. कमीत कमी तूर बाजारभाव या ठिकाणी सहा हजार पाचशे रुपये, जास्तीत जास्त दर सात हजार सातशे रुपये प्रति क्विंटल, तर सर्वसाधारण दर सात हजार पाचशे पंच्याहत्तर रुपये. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे अमरावती. कमीत कमी दर निघालेले आहे सहा हजार आठशे पन्नास रुपये, जास्तीत जास्त दर सात हजार तीनशे रुपये प्रति क्विंटल, तर सर्वसाधारण दर सहा हजार नऊशे पन्नास रुपये. त्यानंतर बाजार समिती आहे उत्तर महाराष्ट्रामधून धुळे. कमीत कमी दर पाच हजार शंभर रुपये, जास्तीत जास्त दर सहा हजार तीनशे पन्नास रुपये, तर सर्वसाधारण दर सहा हजार रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर बाजार समिती आहे यवतमाळ तूर लाल. या ठिकाणी जास्तीत जास्त लाल तुरीला बाजारभाव निघालेले आहे सात हजार दोनशे रुपये, कमीत कमी दर सहा हजार दोनशे, तर सर्वसाधारण दर सहा हजार पाचशे. त्यानंतर मालेगाव. कमीत कमी तूर बाजारभाव सहा हजार तीनशे रुपये, जास्तीत जास्त दर निघालेले आहे सहा हजार आठशे, तर सर्वसाधारण दर सहा हजार पाचशे पन्नास रुपये. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे चोपडा तूर लाल. जास्तीत जास्त तूर बाजारभाव सहा हजार आठशे एक्कावन्न रुपये, कमीत कमी दर सहा हजार एकशे एक रुपये प्रति क्विंटल, तर सर्वसाधारण दर सहा हजार तीनशे रुपये. त्यानंतर बाजार समिती आहे मित्रांनो नागपूर. कमीत कमी दर सहा हजार सातशे रुपये, जास्तीत जास्त दर सात हजार तीनशे पन्नास रुपये, तर सर्वसाधारण दर सात हजार सत्तर रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे नंदुरबार. कमीत कमी दर पाच हजार पाचशे रुपये, जास्तीत जास्त दर सहा हजार पाचशे, तर सर्वसाधारण दर सहा हजार रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर बाजार समिती आहे चिखली. या ठिकाणी जास्तीत जास्त दर निघालेले आहे मित्रांनो सात हजार एकशे पंच्याहत्तर रुपये, कमीत कमी दर सहा हजार सहाशे रुपये, तर सर्वसाधारण दर सहा हजार सातशे दहा रुपये. त्यानंतर बाजार समिती वाशिम. कमीत कमी तूर बाजारभाव सहा हजार सहाशे पन्नास रुपये, जास्तीत जास्त दर निघालेले आहे सात हजार शंभर, तर सर्वसाधारण दर निघत आहे सहा हजार आठशे रुपये. त्यानंतर धामणगाव रेल्वे, जिल्हा आहे अमरावती. कमीत कमी तूर बाजारभाव सहा हजार आठशे नव्वद रुपये, जास्तीत जास्त दर सात हजार चारशे पन्नास रुपये, तर सर्वसाधारण दर निघालेले आहे सात हजार दोनशे रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर बाजार समिती आहे नांदुरा. कमीत कमी दर सहा हजार पाचशे रुपये, जास्तीत जास्त दर सहा हजार नऊशे नव्वद रुपये प्रति क्विंटल, तर सर्वसाधारण दर सहा हजार सातशे पन्नास रुपये. त्यानंतर बाजार समिती आहे मूर्तिजापूर, जिल्हा आहे अकोला. कमीत कमी दर निघालेले आहे सात हजार रुपये, जास्तीत जास्त दर सात हजार तीनशे पन्नास, तर सर्वसाधारण दर सात हजार एकशे पंचेचाळीस. त्यानंतर खामगाव. कमीत कमी दर सहा हजार सातशे ऐंशी रुपये, जास्तीत जास्त दर सात हजार तीनशे पन्नास रुपये प्रति क्विंटल, तर सर्वसाधारण दर सात हजार पस्तीस रुपये. त्यानंतर बाजार समिती आहे सावनेर, जिल्हा आहे नागपूर. या ठिकाणी जास्तीत जास्त लाल तुरीला बाजारभाव निघालेले आहे सात हजार शंभर रुपयापर्यंत, कमीत कमी दर सहा हजार सहाशे ऐंशी रुपये, तर सर्वसाधारण दर सहा हजार आठशे पंच्याहत्तर रुपये. त्यानंतर बाजार समिती आहे लोणार. कमीत कमी दर सहा हजार आठशे रुपये, जास्तीत जास्त दर सात हजार दोनशे पन्नास, तर सर्वसाधारण दर सहा हजार नऊशे रुपये. त्यानंतर बाजार समिती चाकूर.
जास्तीत जास्त लाल तुरीला बाजारभाव निघालेले आहे सात हजार एकशे त्रेचाळीस रुपये, कमीत कमी दर पाच हजार पन्नास रुपये, तर सर्वसाधारण दर सहा हजार आठशे त्रेचाळीस रुपये. त्यानंतर बाजार समिती मंगरुळपीर, जिल्हा आहे वाशिम, कमीत कमी दर सहा हजार पाचशे रुपये, जास्तीत जास्त दर सात हजार शंभर, तर सर्वसाधारण दर निघालेले आहे सहा हजार आठशे पन्नास. त्यानंतर बाजार समिती आहे शेगाव, जिल्हा बुलढाणा, लाल तुरीला जास्तीत जास्त दर मित्रांनो या ठिकाणी सात हजार दोनशे रुपयापर्यंत, कमीत कमी दर सहा हजार पाचशे रुपये, तर सर्वसाधारण दर सहा हजार सातशे ऐंशी रुपये. त्यानंतर बाजार समिती आहे वर्धा तूर लोकल, जास्तीत जास्त दर निघालेले आहे सात हजार एकशे पंच्याऐंशी रुपये, कमीत कमी दर सहा हजार आठशे पन्नास रुपये, तर सर्वसाधारण दर सात हजार पाच रुपये. त्यानंतर घाटंजी, जिल्हा आहे यवतमाळ, कमीत कमी दर सहा हजार पाचशे पन्नास रुपये, जास्तीत जास्त दर सात हजार दोनशे रुपये, तर सर्वसाधारण दर सात हजार पंच्याहत्तर रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर बाजार समिती आहे काटोल, जिल्हा आहे नागपूर, जास्तीत जास्त दर सात हजार रुपये प्रति क्विंटल, कमीत कमी दर सहा हजार चारशे रुपये, तर सर्वसाधारण दर सहा हजार सातशे पन्नास रुपये. त्यानंतर बाजार समिती आहे छत्रपती संभाजीनगर तूर पांढरी, कमीत कमी दर सहा हजार सहाशे रुपये, जास्तीत जास्त दर सात हजार रुपये प्रति क्विंटल, तर सर्वसाधारण दर सहा हजार नऊशे रुपये. त्यानंतर बाजार समिती पाचोरा तूर पांढरी या ठिकाणी कमीत कमी दर निघालेले आहे पाच हजार सहाशे रुपये, जास्तीत जास्त दर निघालेले आहे सात हजार रुपये प्रति क्विंटल, तर सर्वसाधारण दर सहा हजार नऊशे रुपये. त्यानंतर बाजार समिती करमाळा, जास्तीत जास्त पांढऱ्या तुरीला दर निघालेले आहे मित्रांनो सात हजार दोनशे तीस रुपयापर्यंत, कमीत कमी दर होते सहा हजार दोनशे, तर सर्वसाधारण दर सात हजार एकशे पन्नास. त्यानंतर बाजार समिती कर्जत, कमीत कमी दर सात हजार रुपये, जास्तीत जास्त दर सात हजार दोनशे रुपये प्रति क्विंटल, तर सर्वसाधारण दर सात हजार शंभर रुपये. त्यानंतर बाजार समिती आहे कळंब धाराशिव, कमीत कमी दर सहा हजार आठशे रुपये, जास्तीत जास्त दर निघालेले आहे सात हजार शंभर रुपयापर्यंत, तर सर्वसाधारण दर सहा हजार नऊशे एकतीस रुपये प्रति क्विंटल. तर हे होते मित्रांनो काल उशिरापर्यंत अपडेट झालेले आपल्या हाती आले राज्यातील खाजगी बाजारपेठेमधली तुरीचे बाजारभाव. आपल्या तालुक्यात, आपल्या जिल्ह्यामध्ये सध्या तुरीला काय बाजारभाव मिळत आहे कमेंटमध्ये कळवा. चॅनलला नवीन असेल जरूर सबस्क्राईब करा, शेअर करा. भेटूया मग नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत नमस्कार.